डिअर स्टुडंट्स, <clears throat> तर पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही तुम्हाला एक प्रॉब्लेम देणार आहोत. तो प्रॉब्लेम असेल finding the resultant of coplanar and concurrent forces. आता ते कसे प्रॉब्लेम सॉल्व करणार आहात तुम्ही? तर प्रत्येक ठिकाणी मी तुम्हाला हे सांगत जाणार आहे की तुम्ही कधीही रिझोल्युशनचे नियम विसरू नका आणि ते नियम मेकॅनिकली ते तुम्ही करायचं आहे आणि तुम्ही ते लक्षात ठेवायचं आहे, कारण ते नियम न विसरल्यामुळेच चुका होतात. येत नसतं असं काही नाही, पण चुका फक्त साध्या साध्या गोष्टीत होत असतात. तेव्हा रिझोल्युशनचे नियम पक्के लक्षात ठेवा आणि ते सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे की आता समजा तुम्हाला हे चार फोर्सेस आहेत, F1, F2, F3, ते एका पॉईंटमधून ॲक्ट होत आहेत, त्याचा तुम्हाला रिझल्टंट काढायचा आहे. सो कोप्लेनार कंकरंट फोर्सेसचा रिझल्टंट जर काढायचा असेल तर तुम्हाला प्रत्येक फोर्स हा एक्स आणि वाय कंपोनंटमध्ये रिझॉल्व केला पाहिजे. आता आपण सुरुवात करू, F1ची सुरुवात करू. F1 हा जो फोर्स आहे हा आपल्याला एक्स डिरेक्शनने रिझॉल्व करायचा आहे. आता तुम्ही बघा, F1 जर एक्सने, पण इथे पहिल्यांदा लक्षात काय घ्यायचं आहे, आपण कायम लक्षात घ्यायचं आहे की आपण अँगल डिसाईड केला पाहिजे. कुठला अँगल लक्षात घ्यायचा आहे आपण? F1 हा फोर्स एक्स ॲक्सिसबरोबर जो अँगल करतो त्यातील स्मॉलर अँगल. एफ ॲक्सिसबरोबर कुठला अँगल F1 करतो आहे? वाय बरोबर 20 आहे, याचा अर्थ एक्स बरोबर हा आहे 70, 90 मायनस 20. आणि अर्थातच हा एक्स ॲक्सिस बरोबर दुसरा एक अँगल 110चा सुद्धा करतो, पण तो आपण लक्षात घ्यायचा नाही, कारण स्मॉलर अँगल कन्सिडर करायचा आहे. तर आता अँगल आपला फिक्स झाला आणि पुढचं सोपं आहे. कॉस ऑफ that angle म्हणजे एक्स कंपोनंटचा पार्ट होईल आणि साईन ऑफ that angle म्हणजे वाय कंपोनंट, आणि ते तुम्ही <clears throat> या फोर्सला लिहू शकता. आता बघा, F1 जो आहे, F1 cos 70 हा तुमचा मॅग्निट्यूड ऑफ एक्स कॉम्पोनंट येईल. आणि तुम्हाला डिरेक्शन काय असेल? हा फोर्स F1 जर मी रिझॉल्व केला असा एक्स ॲक्सिसला तर डावीकडे असणार आहे ना त्याचे direction, right? So what you can always do is हे तुम्ही इथे लिहू शकता असं, म्हणजे हे दाखवू शकता, हे F1 इथे, F1 x, ह्याला आपण F1 x म्हणू आणि F1 x is equal to how much? We can say it is F1 x is equal to F1 x is equal to, मी मग सांगितलं जसं F1 cos 70, right? And in this ह्या डिरेक्शन आपण ऑलरेडी दाखवली आहे. आता हे लक्षात घ्या, डावीकडे आहे म्हणजे निगेटिव्ह आहे, पण ऑलरेडी तुम्ही डिरेक्शन दाखवली आहे ना, तर इथे पुन्हा निगेटिव्ह लिहू नका, कारण जनरली कन्व्हेन्शन तुम्ही दोनदा साईन दाखवणं म्हणजे हे चुकीचं ठरेल. तर डावीकडे चिन्हाही तुम्ही ऑलरेडी ॲरोनी दाखवलेलं आहे. तसंच आता तुम्ही समजा वाय कंपोनंट काय, लक्षात घ्या की हा फोर्स जो आहे हा टुवर्ड्स the origin आहे. तुम्ही जेव्हा असा रिझॉल्व कराल इथे, समजा असा तुम्ही इथे असा रिझॉल्व कराल तर हा येईल F2 आणि साईन 70. 20कडे लक्ष द्यायचं नाही आहे आपल्याला, एक्स ॲक्सिस बरोबरचाच अँगल लक्षात घ्यायचा आहे, स्मॉलर अँगल, राईट? तर त्यामुळे तुमचा जो फोर्स येईल तो मी इथे दाखवेन असा या F1 Y, this is equal to F1 sine 70, right? पुन्हा इथे साईन दिलेलं नाही आहे, ते आपण नंतर देऊ. आता F2कडे येऊया. F2 काय होईल? इथे 70 हा त्याचा वाय बरोबरचा आहे, एक्स ॲक्सिस बरोबरचा हा आपण लक्षात घ्यायचा आहे 20 आहे, 90 मायनस 70. आता F2 cos 20 हा मॅग्निट्यूड होईल एक्स कंपोनंटचा आणि it is away from the origin. म्हणजे बघा, रिझॉल्व केल्यानंतर <coughs> एक्स कंपोनंट त्याचा असा असेल, हा असेल तुमचा F2 x. आणि F2 x काय असेल? F2 x equal to F2 cos 20, right? Similarly Y component, Y component कुठल्या डिरेक्शनला असेल बघा, तुम्ही रिझॉल्व करा असा इकडे, that will be vertical, right? So त्यामुळे मी अपवर्ड दाखवला ॲरो आणि this is F2 Y. आता फक्त काय, same angle, that is 20 degrees, त्याला साईननी multiply, sine of that angle, so it is F2 sine 20. पुन्हा हा वर आहे, पॉझिटिव्ह आहे, हा डावीकडे निगेटिव्ह, पण निगेटिव्ह साईन मी दाखवलं नाहीत कारण आपण डायरेक्शन दाखवलेली आहे, राईट? तर तसंच आता तुम्ही <clears throat> या दुसऱ्या दोन्ही फोर्सेसला करू शकता. मी आता हे एखादा करू शकेन, ठीक आहे. F3 जो आहे, F3 force जो आहे तो पुन्हा टुवर्ड्स ओरिजिन आहे. अँगल 30 एक्स ॲक्सिस बरोबरचा दिलेला आहे. मोठा अँगल आहे एक्स ॲक्सिस बरोबरचा कोणता असेल? 130, 180 मायनस 30, म्हणजे हा अँगल असेल, पण तो आपण कन्सिडर करायचा नाही, आपल्याला स्मॉलर अँगल पाहिजे, तो ऑलरेडी दिलेला आहे. तर जेव्हा तुम्ही हॉरिझॉन्टली रिझॉल्व कराल तेव्हा तो टुवर्ड्स राईट असेल, horizontal component, right, towards right. So this त्याचा जर तुम्ही इथे दाखवाल, हा F3 x, right, x is equal to F3 cos 30, right, F3 cos 30. आणि इथेच दाखवू शकता F3 y is equal to, आता F3 y, sorry, हा F3 y बघा वर येणार आहे नाही का, म्हणजे हा वर आपण रिझॉल्व केला समजा तर हा टुवर्ड the origin मी वर येणार, अपवर्ड डिरेक्शनला असेल. So I made a mistake, so here I will remove this. तर तुम्हाला F3 y हा वर असा दाखवावा लागेल आणि this is F3 y is equal to what? F3 sine 30, that's it, right? So असं तुम्ही पुढच्या फोर्थचंही करा. सो आणि आता तुम्ही सिग्मा एफ एक्स काढाल, सिग्मा एफ वाय काढाल. सिग्मा एफ एक्स, तर तुम्ही काय कराल, सगळे जे एफ एक्स एक्स कंपोनंट आहेत त्याची अल्जिब्रिक सम कराल. पण अल्जिब्रिक सम करताना तुम्हाला साईन लक्षात घ्यावे लागतील. म्हणजे जेव्हा तुम्ही F1 x, आपला किती F1 x आहे, F1 cos 70, त्याला निगेटिव्ह साईन घ्यायची कारण it is towards left, right? Minus F1 cos 70, high left आहे, minus F2 cos 20, हा आहे positive, plus F3 cos 30. हा काय येईल? Plus F4 cos 70, right? हा F x, F4x is equal to F4 cos 70. It is towards right. आणि त्याचा वाय कंपोनंट आहे F4y, it is going to be F4 sine 70. Okay, so algebraics इथे मी डायरेक्शन दाखवलेलं आहे, त्यामुळे मी साईन लिहिलेलं नाही आहे. पण जेव्हा तुम्ही sigma Fx, sigma Fy घ्याल, तेव्हा प्रत्येकाचा साईन टुवर्ड्स लेफ्ट जर असेल तर निगेटिव्ह, राईट असेल तर पॉझिटिव्ह, अप असेल तर पॉझिटिव्ह, डाऊन असेल तर निगेटिव्ह. हे अल्जेब्रिक साईन करून, कारण हे अल्जेब्रिक समेशन आहे. असं तुम्हाला sigma Fx, sigma Fy काढावं लागेल आणि मग त्याचा रिझल्टंट काढणं सोपं आहे. R is equal to sigma Fx whole square plus sigma Fy whole square, right? Root of, under root sigma Fx. हे तुम्हाला माहिती आहे पायथागोरसचा थेरम आणि तिथे वर्गात झालेलं असेल. मी फक्त तुम्हाला रिवाईज असं करतोय की तुम्ही ते रूल्स लक्षात ठेवावे म्हणून. आणि मग तुम्हाला तो जो रिझल्टंट आहे, तो रिझल्टंट अँगल काय करतो एक्स ॲक्सिस बरोबर हे काढायचं असेल तर that angle is theta and that is tan inverse sigma Fy by sigma Fx, right? So direction ही मिळेल. So this is how you are going to do, right? So please follow these steps. My point is, follow these steps, be systematic and don't make mistakes. So we will try it out. We'll give one problem to find out resultant and the angle, right? That is called as direction of the resultant. Thank you.